आज आमचे सहकारी, एक लढवय्या सच्चा आमचा बांधव मनोजराव जरांगे पाटील मराठा समाजाच्या हितासाठी अहोरात्र काम करत असताना अशा व्यक्तीवर जर त्यांना संपवण्याचा कटकारस्थान कुणी रचत असेल तर मराठा समाज विशेषतः आम्ही सुद्धा कधीही सहन करणार नाही. पुढील काळामध्ये जर मनोजरावांच्या केसाला जर धक्का लागला तर तो आमच्या जीवाला धक्का आहे. आम्ही जशास तसे उत्तर देण्यास सज्ज आहे. ज्यांनी कुणी हा डाव रचलाय त्यांचा डाव आम्ही लवकरच उघड करू आणि यानंतर जर कुणी असं शहाणपणा करण्याचा प्रयत्न करत असेल तर मराठा समाज सहन करणार नाही. जो कुणी केलाय त्या बाबतीमध्ये मी जाहीर निषेध व्यक्त करतोय. मराठा क्रांती मोर्चा, मराठा क्रांती ठोक मोर्चा आणि सकल मराठा समाज मनोजराव जरांगे पाटलाच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, एवढंच या प्रसंगी मी सांगेन. एक मराठा लाख मराठा.